डॉक्टर रुचा रुपनर यांच्या आत्महत्येत जबाबदार असलेला पती सूरज रुपनर याला अटक करावी या मागणीसाठी सांगोला पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन करण्यात आलं.
सांगोला येथील डॉक्टर रुचा रुपनर यांनी पती डॉक्टर सूरज रुपनर याच्या मानसिक आणि शारीरिक छळाला कंटाळून सहा जून रोजी राहत्या घरी आत्महत्या केली होती. या घटनेनंतर तीन दिवसांनी सांगोला पोलिसांनी पती डॉक्टर सूरज रुपनर याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. संशयित आरोपी डॉक्टर सूरज रुपनर हा फरार आहे. त्याला अटक करावी या मागणीसाठी सांगोला आणि पंढरपूर येथील इंडियन मेडिकल असोसिएशनच्या सदस्यांनी सांगोला पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन केलं. आरोपीला लवकरच आम्ही अटक करू असं आश्वासन पोलिसांनी दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं.
बर, हो, एक मिनिट देऊ.
काय झालंय?